गुन्हेगार किती मोठा असू द्या, एकदा का पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळ्या ना त्याला काहीच करता येत नाही. याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे कालच्या वेळी पुण्यातील हडपसरमध्ये सय्यदनगर भागातील टिपू पठाण नावाच्या एका आरोपीची पोलिसांनी रस्त्यावरून काढलेली धिंड. या रिजवान उर्फ टिपू पठाण नावाच्या गुंडावरती कमीत कमी अठ्ठावीस खून, मारहाणीचे तसेच खंडणीचे आरोप होते. आता पोलिसांनी काल याला ताब्यामध्ये घेऊन सय्यदनगरमधून याची चालत धिंड काढली. त्याला ताब्यात घेताना पोलिसांनी जे भाष्य केले ते आपल्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता.
सय्यदनगर मधल्या जाहीर आव्हान आहे, काळे पडळ पोलीस स्टेशनतर्फे जाहीर आव्हान आहे की हा जो आहे हा टिपू पठाण आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे, पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे आणि हा भाई आहे आणि याच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत. तर ज्याला कुणाला ह्याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे, तर तुम्ही बेझिझक न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करू शकता. त्याने जर कुणाचा बेकायदेशीरपणे जीवे मारायची धमकी देऊन प्लॉट खाली केला असेल, कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केला असेल, तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्या सोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याच्या
महाराष्ट्रात जर शांतता आणि स्थिरता आणायची असेल तर पोलिसांनी हे सर्व जे नेत्यांचे चपरासी आपलं सॉरी जे गुन्हेगार आहेत यांना रस्त्यावरून अशाच प्रकारे धिंड काढून बंद केले पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये शांतता आणि स्थिरता कधीच येणार नाही.